नमस्कार. अन्नपूर्णा केटरिंग असोसिएशनतर्फे ही जी आपली एक दिवसाची कार्यशाळा आजच्या दिवशी आयोजित केली आहे, त्यासाठी जे काही पार्टिसिपंट सहभागी झालेत त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपल्याला भावी आपल्या व्यावसायिक कार्यामध्ये यश आणि सिद्धी लाभो अशी एक प्रार्थना मी व्यक्त करतो. हर्षद बर्गे सर खरं म्हणजे TENDER Guru हे चॅनल चालवतात. महाराष्ट्रभर, भारताभर त्यांच्या अनेक शाखा आहेत आणि ते नेहमीच जे नवीन व्यावसायिक आहेत, नवीन उद्योजक आहेत त्यांना प्रेरित करण्याचं काम करतात. आजच्या या निमित्ताने विचारमंचावर उपस्थित माननीय चंद्रशेखर बोर्डे सर, जे जी एस टीबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतील, केटरिंग सर्व्हिसेसमध्ये जी एस टीचं काय महत्त्व आहे, रिटर्न भरण्यापासून ते कुठल्या स्कीम आहेत, ते सगळ्या इत्थंभूत तुम्हाला गायडन्स ते करतील. हर्षद बर्गे सर आहेत, त्यांचं तर आपल्याला अनेक ठिकाणी मार्गदर्शन अनेक विषयाबद्दल लाभणार आहे. याशिवाय एम सी ई डीचे थोटे सर आलेत. एम सी ई डी म्हणजे हे नवीन जे उद्योजक आहेत, लघु उद्योजक, त्यांना गायडन्स करण्याचं काम करते. तर आपल्याला एम सी ई डीच्या कोणत्या संधी आहेत, याशिवाय आणि आणखी एक मान्यवर आहेत की जे आपल्याला इन्कम टॅक्सबद्दल आपल्याला गायडन्स करतील. सर्व या निमित्ताने उपस्थित विचारमंचावर मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, खरं म्हणजे हर्षद बर्गे सरांचा कुठलाही कार्यक्रम मी टाळत नाही. बर्गे सरांच्या वयावर जाऊ नका, त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख बघा. एकदा काय झालं, एक जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत एक केटरिंगचे TENDER होते इलेक्शनमधले, इलेक्शनच्या काळात जे केटरिंग होते मोठे TENDER, आणि ते पाच सहा केटरर्सला मिळाले होते. त्या कमिटीमध्ये मी होतो. मग ते टेक्निकल बीड ओपन करण्यापासून, फिनान्शियल बीड ओपन करण्यापासून सगळ्या गोष्टी ह्या त्या कमिटी मेंबर म्हणून माझ्यासमोर झालेल्या होत्या. नंतर कोइन्सिडेन्सली काय झालं की बर्गे सरांचा मला फोन आला, सर असा असा आमचा एक कार्यक्रम आहे आणि या, आणि जे काही TENDER धारक आहेत त्यांचा सत्कार आहे. मग त्या ठिकाणी एक पाच सहा केटरचा सत्कार, त्यातले चार केटर होते आणि बाकी मंडप सर्व्हिसवाले होते, त्यांचा सत्कार झाला. मी तर म्हणलं हे परवाच आम्ही ह्या कमिटीमध्ये आम्ही ह्यांची निवड केलेली आहे, यांची निवड मेरिटवर झालेली आहे, आणि ते सगळे ते सगळे बर्गे सरचे स्टुडंट, म्हणजे बर्गे सरच्या क्लासेसचे ते लाभार्थी होते. म्हणजे TENDER भरण्यापासून इत्तमभूत गायडन्स जे आहे, म्हणजे कसं असतं, आपल्याकडं कला खूप चांगली आहे, आपण खूप चांगले केटरर्स आहोत, मात्र जोपर्यंत आपल्याला ह्या टेक्निकल बाबी कळत नाहीत, TENDER कसं भरायचं, किती रेटनं भरायचं, त्यातले टेक्निकल दुवे काय असतात, TENDER भरण्यापूर्वी आपल्याला कोणते कोणते क्लिअरन्स गरजेचे आहेत, जी एस टी असेल, इन्कम टॅक्स असेल, प्रोफेशन टॅक्स असेल, बाकीचे आणखी मालमत्ता कर असेल, नगरपालिका महापालिका असेल, जे काही क्रायटेरियाज आहेत ते क्रायटेरिया फुलफिल कसे करायचे याचं गायडन्स त्यांनी त्याला केलं होतं, त्या लोकांना केलं होतं. आणि ज्यांना ज्यांना TENDER मिळालं त्यांचा सत्कार आमच्या हस्ते झाला. ते सगळे बर्गे सरच्या क्लासेसचे विद्यार्थी होते. मला अभिमानानं ही गोष्ट सांगावीशी वाटते, कारण आजच्या आपल्या सेशनचा विषय काय आहे की आपल्याला टेंडरिंगमध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटी आहेत. आपण तर प्रायव्हेट कामं करतो, मान्य आहे, परंतु शासन सेवेमध्ये शासनाच्या देखील खूप मोठे मोठे असतात. रेल्वेचे हजारो कोटीचे टेंडर्स आहेत रेल्वेचे, आपल्याला माहीत नाही. डिफेन्स सर्व्हिसचे हजारो कोटींचे आहेत. विविध प्रकारच्या टीचिंग इन्स्टिट्यूट असतात, जसं यशदा असेल, जसं मसुरी असेल, इथले TENDER असतात. म्हणजे हे TENDER कोट्यावधी रुपयाचे आहेत, त्याला मात्र इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपला काय पाहिजे. बऱ्याचदा आपण इलिजिबल असतो, एखादं साधं सर्टिफिकेट आपलं राहतं कुठंतरी आणि त्यामुळं आपल्याला ते TENDER मिळण्यापासून आपण वंचित राहतो, हे लक्षात घ्या. हे होऊ नये, टेक्निकली आपण परफेक्ट असावं, त्यामुळं हे अशा प्रकारचे आपला टेक्निकल सपोर्ट बर्गे सरांसारखा हा फार गरजेचा आहे. आणि त्यामुळं आपल्यामध्ये आपली कला आहे, पण ती व्यवस्थित तिथं आपल्याला दाखवता आली पाहिजे, व्यवस्थित आपलं प्रेझेंटेशन झालं पाहिजे आणि जे काही शासनाचे क्रायटेरिया आहेत ते सगळे फुलफिल झाले पाहिजे. आम्हाला बऱ्याचदा आठवतं, कळतं की टेंडरमध्ये एखादी खूप चांगली पार्टी असते, पण केवळ इन्कम टॅक्स रिटर्न भरले नाहीत, केवळ जी एस टीचं भरले पण जोडलं नाही, या क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळे त्यांची संधी हुकलेली आहे. तर आपल्याला त्याबाबत सतर्क करण्यासाठी अशा प्रकारच्या इन्स्टिट्यूशनचा फार उपयोग होतो. आज त्यांचे कोट्यावधी फॉलोअर्स आहेत महाराष्ट्रामध्ये, मी बघतोय. आज असा एकही आमदार नाही, एकही खासदार नाही की जो त्यांच्या संपर्कात नाही, आणि एकही मतदारसंघ नाही असा विधानसभेचा, लोकसभेचा की जिथं त्यांच्या शाखा नाहीत. म्हणजे तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी आग्रह करून, जसं बारामती असेल उदाहरणार्थ, उदाहरणार्थ चंद्रपूर असेल, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या शेकडो शाखा आज आहेत, हे त्यांचं यश आहे. आणि ते कधीही चुकीचा सल्ला देणार नाहीत, ते तुम्हाला कधीही चुकीचं काम करू देणार नाहीत. मात्र मेरिटवर, ऑन मेरिट बेसिस तुमचं तिथं नंबर एक कसा येईल त्यासाठी तुम्हाला ते सर्वतोपरी मदत, मार्गदर्शन करतील, हे महत्त्वाचं आहे. पूर्वी बघतो की आपण गावात घरगुती स्वयंपाक करायचे, कुठलं लग्न कार्य असेल गावातली मंडळी एकत्र यायची, पुरुष मंडळी, युवा मंडळी, प्रत्येकाचा रोल ठरलेला असायचा, ते सगळे एकत्र येऊन स्वयंपाकाचं काम करायचे. आता परिस्थिती बदललेली आहे. आता खेड्यापाड्यात देखील केटरिंग सर्व्हिसेसची मागणी होत आहे, लक्षात घ्या. इवन कुठं सप्ताह असेल त्या ठिकाणी देखील केटरिंग सर्व्हिसेस धार्मिक कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आलेली आहे. त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. दोन त्याचे सगळ्यात मोठे फायदे असतात. एक तर काय असतं, मला आठवतं आमच्या एक जवळचं लग्न होतं, त्या लग्नामध्ये काय झालं, म्हणजे स्वयंपाक जो तयार व्हायला पाहिजे, बारा वाजताचं लग्न तर बारा वाजता स्वयंपाक तयार पाहिजे साधारणतः, अशी एक अपेक्षा असते. त्याची कुठलीच तयारी नाही. कारण का तर रात्रीच्या दिवशी काहीतरी लाईट गेली आणि तो म्हणला मला ते मिक्सर ऑपरेट करता आलं नाही, मग त्याच्यामुळं ते जे काही वाटण्याचं असेल त्याला ते सगळं राहिलं. केटर असं म्हणू शकत नाही, आचारी म्हणू शकेल. तो आचारी म्हणला माझी काय चूक आहे? अरे म्हणलं मग तू रात्री आम्हाला का सांगितलं नाही? ते म्हणलं साहेब फोन याचा या, या, या फोन केला पण त्यांना फोन लागला नाही. शेवटी ते लग्न अडीच तास उशिरा लावावं लागलं, कारण जेवणच तयार नव्हतं. केटरिंगमध्ये होत नाही हे. पहिला फायदा हा असतो. दुसरा फायदा असा आहे की जो आयोजक आहे, ज्याच्या घरी लग्न आहे, ते केटरिंग सर्व्हिस असेल तर तो बिनधास्त राहतो, काही डोक्याला ताण नाही, कारण त्याचा जो ताण आहे तो सगळा केटर्सनं हलका केलेला आहे. आपल्याला वाटतं प्लेट वाईज पैसे जास्त जातील, पण ते पैसे फक्त जेवणाचे नाहीत, ते अर्धे पैसे नियोजनाचे आहेत, वेळेचे आहेत, हे लक्षात घ्या. आज बघतो आपण हजारो लोक आहेत, लाखो लोकांच्या मॉब असेल, त्या लोकांना वेळेवर सर्व्हिस देण्याचं काम ही केटरिंग मंडळी करत असते, हे लक्षात घ्या. आणि आता व्हरायटी वाढली, डिमांड वाढले. पूर्वी आपण महाराष्ट्रामध्ये खरं तर महाराष्ट्रीयन लोकांची खाद्यसंस्कृती ही फार साधी भोळी आहे. मात्र आता काय झालं की ज्या वेगानं जागतिकीकरण झालं तर आज आपल्याला Indian item, South Indian item, Hyderabadi item, विदेशातले ॲटम हे आपल्याला त्याची गरज ही युवा पिढी मागते आणि जी जी गरज आहे ती ती केटर मंडळाला द्यावीच लागते. मग सीताफळाचा मोसम नसला तरी सीताफळ आईस्क्रीम लागतं, हे द्यावं लागतं, ते अवेल करावं लागतं. हे जे फार मोठं सर्कस आहे आणि केटरिंग सर्व्हिस ही खरं सर्कस आहे. मी बघितलं एक फार मोठे केटर हैदराबादहून आले होते, आमच्या जी श्रीकांत सरांच्या घरी एक कार्यक्रम होता, आयुक्त आपले, त्या प्रत्येकाकडं वॉकी टॉकी होती त्यांची, त्यांची एक वॉकी टॉकीची वेगळी सर्व्हिस आहे, कारण मोबाईल नसतो त्यांचा, एका वेळी सगळ्यांशी कम्युनिकेट करायचं आहे तर कुठं काय चाललंय, म्हणजे हे एखाद्या युद्ध पातळीवर जे काम चालू असतं ना ते हाय आवर्सला केटर्सचं काम चालू असतं. म्हणजे बारा वाजता कार्यक्रम चालू झाला, एक वाजता संपणार आहे आणि एक वाजता तुम्हाला पहिली पंगत तयार ठेवायची आहे, तर ही खरोखर सर्कस आहे. त्यामध्ये कुणाला कमी पडता कामा नये, कुणाला उरता कामा नये आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराजी होते. ते फार मोठं कौशल्य ही केटर मंडळी आपल्या अंगी बाळगते, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट मित्र हो, एक काळ असा होता की पारंपरिक जेवणामध्ये पारंपरिक पंगती असायच्या, आता डिमांड्स वाढल्या, आता बदलाला आपण सामोरं गेलं पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणजे बदलाला जोपर्यंत आपण सामोरे जाणार नाहीत तोपर्यंत आपल्याला प्रगती करता येणार नाही. आपल्या क्षेत्रामध्ये नवीन चेंजेस जे आहेत ते आपण अडॉप्ट केले पाहिजे. तर नवीन चेंजेस कोणते त्याचंही गायडन्स बर्गे सर इथं करतील, हे लक्षात घ्या. विषय दुसरा असा आहे की आपण बदललो तर आपण टिकू.
एच एम टी कंपनी होती जी बदलाला सामोरं गेली नाही. आपल्याला माहीत आहे, तुमच्या बालपणी तुमच्या मोठ्या भावाचे लग्न झाले, आपल्या आईवडिलांना विचार एच एम टीचं लग्नामध्ये काय महत्त्व होतं. लग्नामध्ये पहिली मागणी असायची एच एम टी घड्याळ पाहिजे. एवढी भारताची सगळ्यात नंबर एक कंपनी आज एच एम टीचं नाव शून्य झालं आहे. कारण काय? बदलाला सामोरे गेले नाहीत. नोकिया एक नवीन मोबाईलची कंपनी होती, ज्यावेळी मोबाईल नवीन आले ऐंशी टक्के मार्केट नोकियाचं होतं. आज नोकिया जगातून नेस्त नाबूत आहे. का? कारण बदललेली टेक्नॉलॉजी त्यांनी स्वीकारली नाही. अँड्रॉईडमध्ये जे ब नवीन एक सॉफ्टवेअर आलं ते अँड्रॉईड ह्यांनी नकार दिला, त्यामुळे नोकिया संपलं. आज ज्याचं मार्केट आहे त्या कंपन्या वेगळ्याच आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की बदल, change is only permanent thing in our life. बदल होणार आहेत, त्या बदलाचं आपण गायडन्स मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्या प्रकारे आपण अपडेट राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आज वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम आहेत, त्यात किती प्रकार आहेत, नवीन ट्रेंडिंग कोणती आहे, युवकांना काय आवडतं, बालकांना काय आवडतं, हे सगळं आपल्याला कळायला पाहिजे. त्यामुळे आज कुठल्याही व्यवसायामध्ये चाळीस टक्के स्टाफ हा रिसर्च अँड डेव्हलपमेंटला असतो, लक्षात घ्या. आणखी एक गोष्ट, पराक्रमाला कर्तृत्वाला कुठलंही क्षेत्र कमी नाही. केटरिंगमध्ये देखील जगाचे नॉर्म्स जगामध्ये गाजलेले फार मोठे मोठे ब्रँड्स आहेत. मला एक आठवतं, एक कर्नल सँडर्स नावाचा एक माणूस होता लष्करामधला, अमेरिकन लष्करामधला. तो रिटायर्ड झाला. वयाच्या बासष्टाव्या वर्षी त्यानं एक का कंपनी चालू केली, छोटीशी आउटलेट, त्याचं नाव होतं K F C, Kentucky Fried Chicken. आज जगामध्ये या के एफ सीच्या पंधरा हजार शाखा आहेत. म्हणजे आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करायची, त्याला वयाचं काही बंधन नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही कुठल्याही वेळी कुठल्याही वर्षी, म्हणजे बासष्टाव्या वर्षी एखाद्यानं कंपनी टाकली आणि पुढच्या वीस वर्षामध्ये जगामध्ये पंधरा हजार शाखा होतात, हे आश्चर्य आहे. आज आपण बघतो आजच्या तरुण पिढीला, आजच्या युवा पिढीला के एफ सीचं मोठं आकर्षण आहे, त्यात त्यांचा ब्रँड झाला आहे, हे लक्षात घ्या. तसं आपल्या केटरिंगचा एक ब्रँड होऊ शकतो, आपण तो करू शकतो आणि याच्यामध्ये कठीण काहीच नाही, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, सध्या फूड म्हणजे फार महत्त्वाचा विषय तो. आज देखील भारताच्या या, या इकॉनॉमीमध्ये फूड सर्व्हिसेसचं महत्त्व फार मोठं आहे. मग आपण स्थिर राहून फूड सर्व्हिस देऊ शकता, एखाद्या हॉटेलची चेन आपण चालवू शकता किंवा हे केटरिंगमध्ये आपलं मोठं स्वतंत्र नाव करू शकता. कारण ही गोष्ट अशी आहे की जी सगळ्या क्षेत्रात आहे. आज लोकांकडे सगळं आहे, वेळ कमी आहे, त्यामुळे वेळेवर एखादं जेवण फूड सर्व्हिस मिळाली तर त्यासारखं चांगलं काही नाही. आणि फार मोठ्या संधी आपल्याला या प्रसंगी आहेत. ई टेंडरिंगच्या माध्यमातून आता टेंडर ई टेंडरिंग आहे, दहा लाखाच्या वरचं प्रत्येक टेंडर आज कंपल्सरीली शासनाला ई टेंडर करायचं आहे. मग ते आपण भरताना कोणती काळजी घ्यायची, कारण काय असतं की आपल्या पाठीशी बर्गे सरांसारखा एखादा ब्रँड असेल तर आपलं टेंडर चुकू शकत नाही. मी अशा अनेक त्यांच्या बघतो की त्यांना मी अनेकांना सांगितलं की ते मिडास आहेत. मिडास नावाचा एक राजा होता, त्याला एक वरदान प्राप्त झालं की तो ज्याला स्पर्श करेल त्याचं सोनं होईल.
शेवटी मिडास राजाला त्याचं ते वर जो होता त्याला नंतर शेवटी पश्चाताप झाला की तो जेवणाला हात लावला त्याचं सोनं व्हायचं. परंतु आपल्यासाठी मिडास टच हे आहे की बर्गे सर ज्याला मार्गदर्शन करतील, ज्याला ज्याला बर्गे सरांच्या मार्गदर्शनाचा स्पर्श होईल त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे. मला बोलवलं, व्यक्त करण्याची संधी दिली आणि जी एस टीबद्दल गायडन्स करण्यासाठी बोर्डे सर आलेले आहेत स्पेशल. ते आमच्या जी एस टी विभागाचे एक खूप चांगले गाईड आहेत. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर असतील, उद्योजक असतील, त्यांना गाईड करण्याचं काम ते करतात. आणि आजकाल बघा जी एस टीचं फार महत्त्व आहे. म्हणजे जी एस टी इतका वाढून ठेवला आहे की मला एक व्या व्यापारी म्हणाला की सर आपण हॉटेलमध्ये जरी जेवलो तरी असं वाटतं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्यासोबत जेवलं आहे. इतका जी एस टी आहे, त्याला पर्याय नाही. शासनामध्ये कर रचना असते, त्याला पर्याय नाही. कमी का अधिक जास्त हा नंतरचा विषय आहे. मात्र आपल्याला गव्हर्नमेंट TENDER भरायचे असतील, आपल्याला शासन सेवेमध्ये सेवा द्यायची असेल तर आपल्याला G S T, income tax यांना पर्याय नाही, हे लक्षात घ्या. तर अधिक गायडन्स तज्ज्ञ करतील. आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन या भाषणाच्या निमित्तानं झालं असे मी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांना आपल्या भावी कार्यामध्ये यश, सिद्धी उत्तम लाभो आणि आपल्या संभाजीनगरचं नाव हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या देशाच्या पातळीवर पुढं येवो, केटरिंग सर्व्हिसमध्ये नवा ब्रँड आपला तयार हो, अशी एक प्रार्थना मी सगळ्यांना करतो. जय हिंद.
धन्यवाद सर, <clears throat> खूप खूप आभार. यानंतर आताच जोगदंड सरांनी सांगितल्याप्रमाणे जी एस टीचे उपायुक्त चंद्रशेखरजी बोर्डे साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत आणि बर्गे साहेबांनी सुचवल्याप्रमाणे मला असं वाटतं की कमी अधिक प्रमाणात हे यापुढचं सेशन हे प्रश्नोत्तराचंही सेशन असण्याची शक्यता आहे. तेव्हा मी चंद्रशेखरजी बोर्डे साहेबांना विनंती करतो, आपण सर्वांशी संवाद साधावा आणि आलेल्या प्रश्नांना आपण समर्पकरित्या उत्तरही द्याल या अपेक्षेसह मी जोरदार टाळ्या एकदा बोर्डे साहेबांसाठी, उपायुक्त जी एस टी चंद्रशेखरजी बोर्डे साहेब.
हे देता हँड्स फ्री आहे.
ऑन करा सर.